हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत उष्ण वारे आणि त्यांचा प्रदेश tricks नुसार बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूयात. फर्स्ट आहे फॉन आणि त्याचा प्रदेश आहे अल्प्स पर्वत. कसं लक्षात ठेवायचं? फोन आला फोन आला, कसं फोन आला, फोनवरून फॉन आला म्हणून अल्प्स पर्वत. ओके, सेकंड आहे चिनूक. आता एक मुलगा आहे चिनूक, एक मुलगी आहे आणि त्या मुलीला एक मुलगा निवडायचा असतो. कसा निवडायचा? तो एक रॉकी नावाचा मुलगा आहे, त्याला रॉकी आवडत असतो. कोणत्या मुलाला निवडले त्याने? रॉकीला. का निवडले? कारण तो अमीर आहे. अमीरवरून तो चिनूक, चिनूकवरून चुनलं कुणाला? रॉकीला. आणि तो रॉकी कसा आहे? अमीर आहे. अमीरवरून उत्तर अमेरिका लक्षात ठेवायचं. ओके, सेकंड आहे सिरोक्को. आता एक लहान मुलगी आहे, ती सिरको म्हणजे सारखं सारखं, सिरोक्को सिरोक्को आहे ना, तो सारखं सारखं एक लहान मुलगी काय म्हणते तर मला इडली डोसा खायची म्हणते. इडली इडली डोसा खायचं. तर इड जेव्हा इडली खा खायला गे जाते ना ती, त्यावेळेस ती फिकी लागते, फिकी लागते. त्यामुळे ती म्हणते सीसी कशी, सीसी कशी लागते? ग्रीससारखं लागते. कशी लागते तर ग्रीससारखं लागते. त्यावरून मी काय फर्स्ट सांगितलं, ती इडली खा इडली खाण्यासाठी दक्षिण इटली, नंतर फिकी लागली उत्तर आफ्रिका, नंतर सीसी म्हटलं सिसिली आणि ग्रीससारखं लागले तर ग्रीस. ओके, त्याच्यानंतर फोर्थ आहे खामसीन. आता काही खायला घेतल्यावर खाम खायचं सीन वगैरे असल्यानंतर ती फिकी लागलेली आहे, त्यावर लक्षात ठेवायचं आफ्रिका, दक्षिण उत्तर आफ्रिका. ओके, आता फिफ्थ आहे हरमटन. आता जेव्हा आपण मटण वगैरे घ्यायला जातो ना त्यावेळेस आपण काहीतरी मोपून आणतो ना, त्यामुळे ते गिनी म्हणजे आपण जेव्हा मटण वगैरे लाते ना तो गिनके लाते ना, गिनके, त्यावरून गिनीचा आखात. ओके, नंतर सिक्स्थ आहे नार्वस्टर व लू हे उत्तर भारतामध्ये आहेत. तर ते कसं लक्षात ठेवायचं? नाव लू उत्तर भारतीय, नाव लू उत्तर भारतीय म्हणजे नाव लू उत्तर भारताचं. ओके, नंतर सेवन्थ आहे सेंट ॲना, तर तो प्रदेश आहे कॅलिफोर्निया, कॅलिफोर्निया. तर लक्षात कसं ठेवायचं? सात आणा आहे तो कॉल करो, सात आणा आहे तो कॉल करो, सात आणा म्हणजे साठ आणा आहे तो कॉल करो. Okay, California. Okay, नंतर एट्थ आहे बर्गर. आता पिझ्झा बर्गर वगैरे असतो ना, पिझ्झा बर्गर जेव्हा आपण खात असतो ना तर ते फिकं फिकं लागतं, तर त्यामुळे दक्षिण आफ्रिका, फिका आफ्रिका. ओके, नंतर सॅमून, सॅमून ते आहे इराणमध्ये. आता ते कसं लक्षात ठेवायचं? आपण जेव्हा रानामध्ये जात असतो ना, रानामध्ये तर काही सामान वगैरे घेऊन जात असतो आणि परत येताना सुद्धा सामान घेऊन येतो, त्यावर लक्षात ठेवायचं सॅमून, सॅमून कुठं जातं? रानांमध्ये, इराण येताना पण रान. Okay, Iran. Okay, नंतर टेन्थ आहे ब्रिक फिल्डर्स. आता तुम्हाला माहीत आहे एक व्हिक्टोरिया राणी आहे, व्हिक्टोरिया राणी, तर त्याच्या संरक्षणासाठी काही फिल्टर्स वगैरे उभा बाजू आजूबाजूला उभा राहिलेले असतात. त्यावर लक्षात लक्षात ठेवायचं ब्रिक फिल्टर्स हे कुठे उभे आहेत तर व्हिक्टोरिया व्हिक्टोरिया राणीचा व्हिक्टोरिया राणीच्या आजूबाजूला. ओके, व्हिक्टोरिया हा ऑस्ट्रेलियामध्ये आहे.
नंतर इलेवन्थ आहे झोंडा. झोंडावरून लक्षात ठेवतो झेंडा. आपण कोणताही तिरंगा वगैरे झेंडा जर नवीन आणायचा असेल ना त्यासाठी अर्ज करावा लागतो, त्यावरून लक्षात ठेवायचा अर्जेंटिना. झेंड्यासाठी अर्ज करावा लागतो अर्जेंटिना. ओके, त्याच्यानंतर आहे सोलॅनो. सोलॅनोवरून सोळा, सोळा लक्षात ठेवायचं. सोळा, सोळा काय तर स्पेन घ्यायचं. किती पेन घ्यायचे तर सोळा. सोलॅनोवरून सोळा, सोळा काय घ्यायचं? स्पेन. ओके, स्पेन घ्यायचा. नंतर आहे काराबुरान. काराबुरान हे असं लक्षात ठेवा, मध्य आशियाचे तरित खोरे आहेत, मध्य आशिया काराबुरान. आता नंतर आहे फोर, चौदावा आहे सिमुम. सिमुमवरून सिम. आपण सिम, आपण कोणतेही सिम कार्ड वगैरे असतो ना तर मोबाईलमध्ये एकदम मध्य मध्यभागी घालत असतो, तर मध्य पूर्व, मध्य मध्ये मध्ये घालताना मध्य पूर्वमध्ये ढकलत असतो. ओके, सिमुम. Okay, thank you. आपण याच्यानंतर काही प्रिव्हियस क्वेश्चन आलेले आहेत. नंतर एक राज्यसेवाला प्री प्रिव्हियस एक क्वेश्चन आहे, दोन हजार एकोणीसमध्ये क्वेश्चन विचारलेला आहे राज्यसेवामध्ये, तो क्वेश्चन आपण घेतोय, तो सॉल्व्ह होतोय का बघूया. ओके, तर फर्स्ट बघा, फर्स्ट ऑप्शनमध्ये ए बघा चिनूक. चिनूक आपण ऑलरेडी फर्स्टमध्ये बघितलं होतं, एक मुलगी आहे, तिला एक मुलगा निवडायचा असतो, म्हणजे चुनायचा असतो, चुन चिनूक. तो एक अमेरिक अमीर मुलगा असतो आणि तो नावाच काय असतो, रॉकी नाव असतं. तर एचं चार बघा, उत्तर अमेरिका म्हणजे अमीर मुलगा असतो कोणता, रॉकी. ओके, फर्स्टचं एकचं चार ऑप्शनमध्ये फर्स्ट बघा अचं चार आहे. ओके, नंतर बघा ब फॉन, फॉन आहे का फॉन, आपण बघितलं होतं फोन आला, फोन आला, फोन. बीचं फर्स्ट बघा युरोपमधील अल, फोन आला अल्पस, फोन आला अल्पस पर्वत. ओके, फोन आला अल्पस पर्वत. नंतर थर्ड आहे क, क मध्ये आहे ना लू प्रदेश, म्हणजे नावलू, नार नावलू असं सांगितलं, नावलू कुणाचा, उत्तर भारताचं नावलू असं सांगत होतो, नावलू. त्यावरून उत्तर भारत कुठं आहे, उत्तर भारतातील मैदानी प्रदेश लू. आता डी आहे ना तो थंड वारे आहे, ते आपण नंतरच्या tricks मध्ये बघूयात. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.